काही स्पेशल गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या मॉर्निंगपासून. क्यों ना Vlog बनाया जाए. सिरियसली, बापरे, झाले नाजमी हा. माझ्या दिवसाची सुरुवात एकदम मस्त आणि हॅप्पी झाली याच्यामुळे. Seriously, how cute. Puran poli बनवली आहे मम्मीने आणि मी अजून अंघोळ पण केलेली नाहीये. माझं लग्न झालं, मी पण लवकर उठून पुरणपोळी बनवाय. तुम्ही हा Vlog कुठून बघताय आणि तुमच्या इकडे मकर संक्रांती कशा प्रकारे सेलिब्रेट केली जाते हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आमच्या घरी असं म्हणतात की सणासुदीला किंवा देवाचं काही असेल तर तेव्हा ब्लॅक कलर नाही यूज करायचा. हा प्रश्न पडलाय, खूपच डिफिकल्ट आहे. एवढा वेळ केलेली मेहनत सगळी पाण्यात घालवली आजींनी. It's okay, चालायचं. मस्कारा किंवा आयलायनर लावताना तोंड खूप वेडं वाकडं होत, विचित्र प्रकारे दिसतं. सो माझ्याकडे एक ट्रिक आहे. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती. सो आजचा Vlog मकर संक्रांती स्पेशल असणार आहे. आणि असं काय मी ठरवलं नव्हतं की आज Vlog करूया, बट काही स्पेशल गोष्टी माझ्यासोबत घडायला लागल्या मॉर्निंगपासून. त्याच्यानंतर प्लॅन चेंज झाला की आज दिवसभरात आपल्याला हे हे करायचं आहे. सो मग मी विचार केला की क्यों ना Vlog बनाया जाए. सो कंटिन्यू करा गाईज Vlog तुम्ही, तुम्हाला खूप मजा येईल, कारण मला तर खूप मजा यायला लागली आहे आत्तापासूनच. माझी मॉर्निंग एकदम खूपच म्हणजे खूपच भारी झाली आहे. कशामुळे ते मी इथं क्लिप्स ॲड करते. आता मी आडव्या क्लिप्स घेतल्या नव्हत्या, उभ्याच आहेत, त्याच बघा तुम्ही. मी जिममधून घरी निघाली होती आणि मला हे भेटले गाडीवर. I guess गजरा आहे हा. <laughs> सिरियसली, बापरे, काय बोलायचं. झाले नाजमी हा.
माझ्या दिवसाची सुरुवात एकदम मस्त आणि हॅप्पी झाली याच्यामुळे. Seriously how cute. कुठे गेली? आणि मी खूप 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 जास्त हॅप्पी आहे म्हणून मी हा ब्लॉग बनवते. सो तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, कंटिन्यू करा. खूप काही असणार आहे या ब्लॉगमध्ये. आता मी घरी आली आहे, मी रेडी होती आता आणि ज्या ज्या गोष्टी असतील आज दिवसभराच्या त्या मी तुम्हाला दाखवेन. It's okay. So आता आपण रेडी झाल्यानंतर भेटूया. चलो. काय म्हणते?
फुलं आणली ती, फुलं देवासाठी.
मकर संक्रांत सुरू झाले.
हा.
मम्मीने सकाळी सकाळी पप्पांना कामाला लावले. हे कशासाठी?
शाबास.
<laughs> पुरणपोळी बनवली आहे मम्मीने. देवाचा नैवेद्य हा नैवेद्य आहे देवासाठी. सो आज पुरणपोळी बनली आहे घरी. हे बघा इकडे पुरणपोळी बनवली आहे मम्मीने. आणि मी अजून अंघोळ पण केलेली नाहीये. असू दे, माझं लग्न झालं मी पण लवकर उठून पुरणपोळी बनवाय. आणि मी मेकअप करणार आहे आज, त्यामुळे मी आयसिंग करून घेते आधी फेसला. आणि इतक्यात कस्टमरचा कॉल आला आहे की आम्ही आलो आहे शॉपमध्ये, ड्रेसेस हवे आहेत, त्यामुळं पटकन आता शॉपमध्ये जावं लागणार आणि मग परत मला घरी यावं लागणार आहे. सो पटपट मी रेडी होते. आणि मी रेडी झाले आता शॉपमध्ये जाण्यासाठी. पटकन शॉपमध्ये जाणार, कस्टमरला जे कपडे हवे आहेत ते देणार, त्यानंतर मला रिटर्न यायचं आहे अजून. सो चलो.
तुम्ही हा Vlog कुठून बघताय आणि तुमच्या इकडे मकर संक्रांती कशा प्रकारे सेलिब्रेट केली जाते हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि मी काढते इकडे रांगोळी.
आमच्या घरी ब्लॅक कलरची रांगोळी खूपच जास्त दिवस झालं पडून होती आणि प्रत्येक वेळी रांगोळी काढताना वाटायचं की यार ब्लॅक कलरची कधी यूज करणार आणि कुठे यूज करणार. आणि आमच्या घरी असं म्हणतात की सणासुदीला किंवा मग कार्यक्रमाला किंवा देवाचं काही असेल तर तेव्हा ब्लॅक कलर नाही यूज करायचा, पण संक्रांतीलाच मुळात ब्लॅक कलर येतो ना. सो मला आज चान्स मिळाला होता ब्लॅक कलरची रांगोळी यूज करण्याचा. सो मी खूप हॅप्पी झाली की यार फायनली ही यूज होतीये आणि मी खूप सुंदर रांगोळी काढली ब्लॅक कलरची रांगोळी यूज करून.
इथंपर्यंत झालेली आहे रांगोळी, आता लास्ट फिनिश राहिले. मकर कसं तरी लिहिलं, आता संक्रांती कसं लिहायचा हा प्रश्न पडलाय. बाकीचं सगळं तर केलं व्यवस्थित, पण ते नाव लिहायचं जे असतं ना ते खूपच डिफिकल्ट आहे.
बोरं भेटली मला, बोरं. आणि माझी रांगोळी काढून झालेली आहे, ही बघू शकता तुम्ही.
मी आत कपडे चेंज करायला गेले, इतक्यात बाजूच्या आजींनी रांगोळीच फिसकटून टाकली.
यार, एवढा वेळ केलेली मेहनत सगळी पाण्यात घालवली आजींनी. मूड ऑफ केला माझा. सो माझा मेकअप ऑलमोस्ट डन झालेला आहे आणि वरून खूप आवाज येतोय, त्याच्यामुळे मला पण इरिटेट होते, बट it's okay, चालायचं. सो अशा पद्धतीने मेकअप झालेला आहे. आयलायनर, टिकली वगैरे थोडं थोडंसं राहिले, बट मी आता तुम्हाला दाखवणार आहे मस्कारा. म्हणजे मस्कारा लावणं तर ऑफकोर्स सगळ्यांना जमतं, पण बऱ्याच वेळा मी व्हिडिओजमध्ये वगैरे पाहिलं की मुलींचं असं कंप्लेंट असतं किंवा मुली असं सांगतात की मस्कारा किंवा आयलायनर लावताना तोंड खूप वेडंवाकडं होतं आणि विचित्र प्रकारे दिसतं. सो माझ्याकडे एक ट्रिक आहे. माझं पण आधी खूप विचित्र प्रकारे मी लावताना अशी करायची, पण आता मला त्याची ट्रिक समजली आहे की कसं लावायचं. ऑलरेडी मी लावलं आहे, पण लावताना माझ्या डोक्यात क्लिक झालं की अरे यार हां, हे आपण सांगू शकतो. सो मी लावून दाखवते तुम्हाला. आता बघा, मला जर या साईडला लावायचं असेल आपल्याला, सो डिरेक्ट असं लावताना की नाही खाली लागतं फेसला, वरती लागतं आणि नीट लागत पण नाही, डोळ्यात जायची भीती वाटते मला पर्सनली असं व्हायचं. सो त्याच्या ह्यानं मी तुम्हाला सांगते. सो फक्त इथून हे वरती असं करायचं आणि जस्ट जसं लावतो तसं लावायचं. आणि मला एका पद्धतीने म्हणजे मी लावते जसं मला खूप आवडतं, मी असं वरती पकडते, इथं मध्ये पकडते, डोळा बंद करते, असं करते. एवढं सुंदर लागतं ना, म्हणजे अशा अशा शेपने ते जातं ना, खूप सुंदर दिसतात डोळे. इकडे पण लावायचं असेल तर या हातानेच असं करायचं आणि सेम प्रोसेस असं लावून घ्यायचं. बघा, खूपच सुंदर दिसतं. आणि ही ट्रिक मला समजायच्या आधी, म्हणजे मी कोणाची अशी बघितली नाही आहे सिरियसली आजपर्यंत तरी, बट मला एकदा असं झालं की यार एवढं हे हे होतंय, त्यामुळे मी मस्कारा लावायचा सोडून दिला होता की किती त्रास होतोय लावताना. पण नंतर मला समजलं की आपण असं करून पण लावू शकतोय ना. सो मग मी तेव्हापासून तसं करते. ही सुंदरशी अशी ट्रिक दिल्याबद्दल मला thank you नका म्हणू, फक्त एक छानशी कमेंट करा. आता मी रेडी होते, बाकीचं जे माझं राहिलं ते कंप्लीट करते. ओके, आणि भेटू आपण मग फायनल गेटअपमध्ये.
आणि हा आहे माझा फायनल लुक. कशी दिसते मी कमेंट्समध्ये नक्की सांगा. ओके.
आणि गाईज, हेच आहे ते पार्सल जे मी मगाशी सांगितलं होतं. सो आता मी हे अनबॉक्सिंग करतेय. बघूया आपण कसं आलंय प्रोडक्ट. तसं तर आजपर्यंत मला कधी गलत प्रोडक्ट आलं नाही किंवा माझ्यासोबत काही फसवणूक झालेली नाहीये कधीच. काय आहे बघितलं का हे? ते मला पाहिजे होतं खूप दिवसांपासून, कारण मी आता काहीतरी मस्त असे व्हिडिओज बनवणार आहे. सो आपण हे यूज पण करून बघूया. हे आता I think मी घरी गेल्यावर जोडेन, कारण घरी गेल्यावरती जोडून मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. इथं माझ्या मते हे चार्जरला लावायला लागते हे, आणि मग हे कनेक्ट करायचे. ओके ओके, मी तुम्हाला हे दाखवेन नक्की घरी गेल्यावरती. आणि मी साडी वगैरे चेंज करून आता निघाली आहे घरी. घरी जाताना पप्पांनी ग्रोसरी शॉपमधून काहीतरी सामान आणायला सांगितलंय, सो मी ते घेणार आणि घरी जाणार. Let's go guys. ते जे मी प्रोडक्ट आणलं होतं ते मी यूज करून बघतीये. सो हा आहे त्याचा रिमोट. स्टॉप झाली आणि कलर चेंज होतो. आणि मला तर जाम आवडलं प्रोडक्ट, कारण खूपच छान आहे हे. सो गाईज, मी शॉपवरून आली आता घरी आणि जे मी आज व्हिडिओज वगैरे बनवलेत त्याचंच मी एडिटिंग करत बसले इकडे पांडूसोबत. मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही की मी पांडूला घेऊन आली, नंतर सगळं सांगितलं मी त्या व्लॉगमध्ये. तर तो व्लॉग पाहिला नसेल तर तो पण पहा. आणि आजचा व्लॉग एंडपर्यंत पाहिला त्यासाठी thank you so much. आणि अजून खूप सारे व्लॉग्स येतील हळूहळू, जसं मला पॉसिबल होईल तसं मी बनवत जाईन. कारण पहिली गोष्ट म्हणजे मलाच आवडतं अशा खूप साऱ्या मेमरीज कलेक्ट करायला, त्यामुळे तर मी बनवतच असते काय ना काहीतरी. पण तुम्हालाही माझे व्लॉग्स पाहायला मिळतील. असंच प्रेम करत राहा. पुढचा व्लॉग लवकरच घेऊन येईन मी. Thank you so much, bye.